धुळ्यात संतापजनक प्रकार, चिमुकलीच्या विनयभंग प्रकरणी वृद्ध ताब्यात. विश्वकर्मा नगर परिसरातील घटना. प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, धुळे. धुळे शहरातील विश्वकर्मा नगर परिसरात एका अडीच वर्षीय चिमुकलीसोबत लैंगिक अत्याचार केल्याच्या संशयावरून एका ऐंशी वर्षीय वृद्धाला धुळ्यातील चाळीसगाव रोड पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात पोलिसांनी कडक कारवाई करीत असल्याचे सांगितले जात आहे. घडलेल्या या संतापजनक घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शहरातील विश्वकर्मा नगरमध्ये एक वृद्ध व्यक्ती लहान मुलीची छेडछाड करत असल्याची तक्रार एकशे बारा या हेल्पलाईन क्रमांकावर प्राप्त झाली होती. माहिती मिळताच चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. मात्र पोलीस पोहोचण्यापूर्वीच परिसरातील नागरिकांनी त्या चिमुकलीची सुटका करून संशयित वृद्धाला पकडून ठेवले होते. यानंतर पीडित मुलीच्या कुटुंबियांनी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी संशयित आरोपी विरोधात पोलिसांनी पोक्सो कायद्याच्या नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी संशयिताला ताब्यात घेतले असून या पोलिसांकडून लवकरच न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले जाईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांनी दिली आहे.